कृषी खाते असं आहे कृषी खात्यान खरी भुडे लागून युवा पिढी लागून तुम्ही आज ववरूच असा आणि ह्या लागून नवीन कृषी धोरण आखपचं असा नेमके ते पावला आणि कृषी जे विद्यार्थी असा अथवा युवा पिढी फुडे या माध्यमातून पुढे सांगता आमची कृषी हे जे आमचे हे बाय पॉलिसी आगाचे पॉलिसी आता ती रोखणीच आता ह्या महिन्यात आम्ही आता ते रखडी जातली आणि करत आम्ही आणि हे आमची पॉलिसी ही फर्स्ट टाईम गोयात आम्ही पहिलं त्यांना जाऊन आणि खूप हिस्टणी जवना पण आम्ही केले सगळे आता की सगळी सगळे शेती हे घालून बागा दर घालून सगळे घालून शेती कसे हे करते प्रोत्साहन दिवचे कसे पुढे व शेतकऱ्यां असे आम्ही एक्सपर्ट सगळे जे आता फिल्डात जे आम्ही शेती किंवा जे आम्ही मनीस त्यांना घेऊन गेलेले सगळीची आणि ती पॉलिसी आताच माझी कॅबिनेटां मुख्यमंत्र्याकडे दिल्या आणि ते मुख्यमंत्री कॅबिनेटात घालतो आणि ती पास केल्यानंतर सगळ्या लोकां लागू जात आणि की आमकां आता खुबशे भुरगे ते बी एस सी झाल्या की एम एस सी झाले भरगे खूपशे ट्रेनिंग येतात आम्ही फाटी मडगाव ट्रेनिंग द्या चालू आसा ते आमी तीस लाख पहिले साठ लोक येतात डबल येतात असे ग्रेज्युएट पोस्ट ग्रेजुएट खुशे लोक आपले भुगे आता जे। या व्यवसाय शेतीचे व्यवसाय आज येऊप सोकता आणि मला उमेद आता की तसे भरगे जे येतात त्याने असेच योचे बाकीच्या भरग्यां बार्देशी बार्देश भरग्यां पोवचे सातशी येतात त्यावरचे बार्देश भरग्यांनी योचे आणि शेती जी आज आपली जो आज आपल्या आज्या पणेची जमिनी ज मरण शेत जो आंब्याचे माडा जे कितें आसा असा ते सगळे त्यांनी हाती घेऊ रोवचे कारण ना आज हंगर आम्ही परती जातले हंगर भायला येता सगळे मातीच्या लोक आनी कोण येतात आणि आम्ही पयस जातले आणि कांयच का ना म्हणून आम्ही आज आज आसा ते आमचे आमची दुपार युवक आसा ते युवकांनी फड सरचे आणि ते आसा जो भूज बरोबर जखून दोघी

शेत सरकार करा म्हणतात आणि शेताक प्रोत्साहनूय दितात पूण सरकारूच बरीचशी शेतां आपले काम हे कितें तरी कार्यालयां करपाक आनी शेताची जमीन बळगायता हेचेर तुमचे कितें आतां प्रायवेट कोणें बळगयल्यार गोवमेंट कित्याक गोवमेंट जमनी आसा आतां अश्यो कितल्योश तरी कितें तरी येतात बिल्डिंगो बी येतात ऑफिसां येतात जावं ते आमचे हेचे पर्वरी लायणींग जो प्रकल्प असा किं म्हले ते थर सगळी शेता सगळे हे केलं ना थं भर परवरे वतानाल हायवे नॅशनल हायवेचे नॅशनल हायवेची गाडी पडलेली असा हा पण त्या वाटे कितें हे करता कॉवर दिसले आणि उजव्या मस्त फ्लाय ओव्हर म्हणजे रस्ते आमचा त्या पहिली रस्ते हे पवना पहिलो गाडी कल आता गाडी किती झाल्या आज स्कूटर किती झाले हे सगळे वाढला म्हणताना रस्ते कमी फ्लाय ओवर रस्ते चालू असा आणि हे सगळे हे लोकांच्या पण शेत जमिनी पिड्ड्या जातात जमिनी सर जमनी जय आणि रोड जय ब्रिज सगळेचे ते सगळे लोक आपणच करत असतात सर so, राज्यात सध्या सोशल मिडियाचे या, एक महत्वाचा प्रश्न आणि गंभीर तितक गंभीर असा जो प्रश्न सध्या तुम्ही तरी डी एन ए करचे म्हटलं त्याचे तुमचे कोणी काम म्हणतो लेवाचे काय म्हणून हे बाबतीन तुमचा काय खबर ना जो असा आमचं आम्ही त्यांना देव मानतात ते आम्ही त्याचे काय म्हणून

माझीकडे यायचं जाय आम्ही कोणाकडे रोपा येणार जाय मड्या जाय आंब्याचे माडा सगळी जमली आमकां जाय जर सर जी शेता पुर तारची खाजना जी पुरयलेली आसा आणि तो इफेक्ट बॅड इफेक्ट जो हेजेर पडटा धर्ती मातेचेर म्हणटा तसो तेजे आमच्या एक ह्या बार्देस तालुक्यान जाय ते तुमी कमी कंप्लेन दिली एक बरे करपाक येता पूण तलाठेचो एक मेन रोल आसता की तेणी ते रिपोर्ट करपाचे आसता कारण मामल्यादाराच्या अंडर ती शेतां आसता सो जाल्यार ते सांगपाक शकता की बाबा हो तो रिपोर्ट करा आमकां आनी आमकां कॉपी धाड म्हणून कारण ते येता दुसरे मंत्र्याचे खातीर ते रेवन्यू अंडर येता आनी ते रेवन्यू अंडर तो तेजे ते मनीस तेजे अंडर आसा पूण तरी सुद्दां आमी सांगूंक शकता किंवां आमची जी आसा घरचे अगर, ऑफिसर हांगा बार्देस हांगा हांगा आसा तेंकां वचून पळय म्हणून सांगता आमी वाशी कितें जाल्यार रोखडे तांकां सांगता की वचून जाग्यार वचून पळय सायटी जो आसा